हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Maitrin. आणि ह्या चॅनेलवरती आपण द सिक्रेटविषयी गोष्टी ऐकत असतो आणि आपला विश्वास दृढ करण्यासाठी या चॅनेलवर आपण आहात. तर सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही माझं चॅनेल पाहताय, तुम्हाला आवडायला लागलेलं आहे माझं चॅनेल. तर आज मी एकदम मस्त गोष्ट आणलेली आहे, तुम्हाला खूप छान वाटेल ऐकून. तर टायटलचं नाव आहे, म्हणजे स्टोरीचं, नवं घर नवं बाळ. तर चला मग सुरुवात करूया. द सिक्रेटमधील शिकवणी आचरणात आणल्यापासून माझ्या जीवनात मी अनेक गोष्टी मिळवल्या आहेत. माझा पती, माझे आर्थिक स्थैर्य, माझी प्रकृती, नवी कार ही त्यापैकी उदाहरणं आहेत. तर ही एक लेडी आहे, ती म्हणते की मी सिक्रेट जसं मी manifestation करायला शिकले त्यानुसार मी माझा पती, माझे आर्थिक स्थैर्य, माझी प्रकृती आणि माझी गाडी या गोष्टी तिने मॅनिफेस्ट केलेल्या आहेत. माझं लग्न झाल्यावर माझी 6 वर्षाची मुलगी, मी आणि माझा पती त्याच्या मूळ गावी राहायला गेलो. तो उदरनिर्वाहाचं पाहतो, तर मी माझ्या शिक्षणावर लक्ष केंद्रित केलं आहे. नुकतंच आम्ही लग्नात एक पाऊल पुढे जाण्याचा निर्णय घेतला. आम्ही नवं घर शोधू लागलो व दुसऱ्या अपत्यासाठी प्रयत्न करू लागलो. आम्ही मनात एक निश्चित कालावधी ठरवला होता, पण अंतिम तारीख जवळ येऊ लागली तरी आमच्याकडे घर नव्हते आणि प्रेग्नन्सी टेस्टही निगेटिव्ह येत होती. तर हिला दुसरं अपत्य हवं होतं. माझ्या पतीचा देखील आकर्षणाचा सिद्धांतांवर ठाम विश्वास आहे. आमच्या लक्षात आलं की आम्ही योग्य पद्धतीने मागायला, विश्वास ठेवायला आणि मिळवायला चुकलो, त्यामुळे आम्हाला हे आजपर्यंत मिळालं नाही. मला वाटतं प्रत्येक गोष्ट मागण्यासाठी आणि तुमची फ्रिक्वेन्सी पण जबाबदार असते आणि तुमचं जे कार्य असतं त्यामध्ये तुम्ही किती मेहनत घेता ह्या गोष्टी पण महत्त्वाच्या असतात. त्यामुळे इथं बोलतो तो की योग्य पद्धतीने मागितलं तरी त्यांना मिळालेलं नाही आहे. आम्हाला ज्या आलिशान ठिकाणी राहायचं होतं आम्ही त्याचं मानसचित्र वारंवार पाहण्यास सुरुवात केली. घराची आम्हाला हवी असलेली विशिष्ट शैली, आम्ही देऊ शकत असलेली किमान किंमत या सगळ्याची कल्पना आम्ही केली. माझं गरोदरपण आणि आमचं बाळ यांचंही मानसचित्र पाहण्यास आम्ही सुरुवात केली. एकदा बाळ झालं की आम्हाला लागणाऱ्या सगळ्या गोष्टींची ऑनलाईन यादी देखील मी बनवून ठेवली. म्हणजे यांनी सगळी सुरुवात करून टाकली. त्यांना घर घ्यायचं होतं, बाळ येणार म्हणून त्यांनी बरीच खरेदी पण केली होती. आम्हाला जिथे राहण्याची इच्छा होती त्या संभाव्य भागात आम्ही दररोज जायचो. त्या ठिकाणी घर घेण्यासाठी आम्ही उतावीळ झालो होतो. आम्ही 2 घरांवर बोली लावली आणि दोन्ही ठिकाणी मोठ्या बोलीपुढे हरलो. नेहमीप्रमाणे त्या भागात चक्कर मारत असताना एके रात्री आम्हाला घर सापडलं. ती जागा एकदम योग्य होती. आम्ही जसं मानसचित्र तयार केलं होतं तसंच, अगदी तसंच शैलीचं ते घर होतं, पण किंमत खूपच जास्त होती. आम्हाला माहीत होतं की हे घर आमचंच होणार आहे, त्यामुळे आम्ही त्यावर बोली लावली. आमची बोली फारच कमी होती.
अगदी त्याचा अपमान व्हावा इतकी कमी. लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला एजंटचा फोन आला. घर मालकाने आमची बोली स्वीकारली. या गोष्टीने आम्हाला धक्काच दिला. भरीसभर म्हणजे त्याच दिवशी सकाळी माझी प्रेग्नन्सी टेस्ट देखील पॉझिटिव्ह आली. म्हणजे बघा ना, तुम्ही जर पॉझिटिव्ह राहिलात आणि तुम्हाला एखाद्या गोष्टीवर जर ठाम विश्वास असेल, ती गोष्ट मला मिळणारच आहे. तर आपसुकच त्या गोष्टी आपल्याकडे आकर्षित होतात आणि आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टी आकर्षित केल्यामुळे बऱ्याच गोष्टी मिळत जातात. तर हे त्याचंच उदाहरण आहे. मी गरोदर होण्याआधी केलेली लहान बाळाच्या साहित्याची यादी मुलाची होती. अगदी झोपताना देखील मी माझ्या उशाखाली एक कागद ठेवायचे. त्यावर त्याचं नाव, लिंग आणि डोळ्यांचा रंग मी लिहिला होता. आणि काय सांगू तुम्हाला, जसा विचार केला होता तसेच हिरवे डोळे असलेल्या मुलाला मी जन्म दिला. आपले विचार किती शक्तिशाली असतात हे आश्चर्यकारक आहे. तर ह्यातूनच तुम्हाला समजेल की तुमच्या विचारांची क्षमता तुम्ही किती उंचीवर गाठू शकता. म्हणजे जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार करून ह्या गोष्टी ठरवल्या, तिने तिच्या उशाखाली असं पण सगळं लिहिलेलं एक कागद ठेवायची की त्यावर त्याचं लिंग, त्याच्या डोळ्यांचा रंग हिरवा हवा, तिला जसं बाळ हवं होतं तसंच बाळ तिला भेटलेलं होतं. म्हणजे सिक्रेट हे खोटं नाही आहे. ज्यांना असं वाटतं त्यांनी प्लीज या गोष्टी ट्राय करून बघाव्यात. एखाद्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात करून पाहावी. असं कधी झालं आहे का की तुम्ही खूप नाखुश आहात आणि एखाद्या गोष्टीबाबत विचार करण्यास सुरुवात केली आहे व जितका जास्त विचार केला तितकी ती गोष्ट आणखी वाईट होत चालली आहे? याचं कारण म्हणजे तुम्ही जेव्हा एखाद्या विचारावर सातत्याने लक्ष केंद्रित करता तेव्हा आकर्षणाचा नियम त्याच्यासारखे अनेक विचार तुमच्याकडे खेचून आणतो. आणि त्याच्यामुळे पॉझिटिव्ह विचार करा. माझ्या या चॅनेलच्या माध्यमातून मी पॉझिटिव्ह विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमी प्रयत्न करत राहणार आहे. तर परंतु या उलट तुम्ही जर स्वतःला आनंदी बनवणाऱ्या विचारांकडे लक्ष केंद्रित केलं तर तुम्ही आणखी चांगले विचार आकर्षित कराल. तुम्हाला आयुष्यात हवी असलेली कोणतीही गोष्ट मिळवण्याचा शॉर्टकट म्हणजे आनंद आहे. आत्ताच्या क्षणी आनंद असल्याची अनुभूती घ्या आणि आनंदित व्हा. आनंदाच्या आणि सुखाच्या त्या भावना ब्रह्मांडात सोडण्यावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही तसं कराल त्यावेळेस तुम्हाला आनंद आणि सुख देणाऱ्या सर्व गोष्टी तुम्ही आकर्षित कराल. यात तुम्हाला हवी असलेली प्रत्येक गोष्ट असेल. जेव्हा तुम्ही या आनंदाच्या भावना उत्सर्जित करता तेव्हा त्या भावना आनंदी परिस्थितीस बनून तुमच्या जीवनात येतात. तर तुम्हाला कशी वाटली ही गोष्ट मला नक्की सांगा, कारण खूपच म्हणजे पॉझिटिव्ह आहे आणि आपल्या विचारांना चालना देणारी आहे. तर नेहमी ह्या पुस्तकात मी संपेपर्यंत तुम्हाला या गोष्टी सांगत राहणार आहेत आणि तुमच्या विचारांची क्षमतांची उंची वाढवत राहणार आहे. तर चला मग आपण परत भेटूया आपल्या मैत्रिणी या चॅनेलवर. तर धन्यवाद.